स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार की पुढे ढकलणार या संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात फैसला. हॉटेल मॅनेजमेंटसह चार अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी आता एकच सीईटी परीक्षा घेण्याचा सीईटी सेलचा महत्त्वपूर्ण निर्णय. पाचवी आणि आठवी इयत्तेची स्कॉलरशिप परीक्षा लांबणीवर. शासन स्तरावर गती आल्यानं 2 लाख तरुणाईला रोजगाराची संधी देणारं सोलापुरातील IT park साकारलं जाणार 1.5 वर्षात. आणि खराब खेळीमुळं टीम इंडियावर मालिका गमावण्याचं संकट. आता घडामोडी विस्तारानं. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडल्याच्या मुद्द्यावर आज अत्यंत महत्त्वाची सुनावणी दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयात होत आहे. महानगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांचं भवितव्य आज यातून ठरू शकतं. या निवडणुका होणार की पुढं जाणार याचा फैसला आज होणार असल्यानं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडं सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. दरम्यान नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू असल्यानं निवडणुका स्थगित करू नयेत असा युक्तिवाद राज्य सरकारनं यापूर्वी केला होता. त्यावर याचिकाकर्त्यांचे आक्षेप कोर्ट ऐकून घेईल. कोर्टाच्या निर्णयावरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं भवितव्य अवलंबून आहे. राज्यात 44 नगरपालिका, 11 पंचायत समित्या, 20 जिल्हा परिषदा आणि 2 महानगरपालिकांमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर टांगती तलवार आहे. कोर्टाकडून फेरनिवडणुकीसह अन्य काही पर्याय दिला जाऊ शकतो असं कायदेतज्ज्ञांनी सांगितलं. केवळ आरक्षणाचं उल्लंघन झालेल्या जागांसाठी नव्यानं निवडणूक प्रक्रिया राबवणं, निवडणूक तात्पुरती स्थगित करणं, केवळ ओबीसी आरक्षणाच्या जागांसाठी फेरप्रक्रिया राबवणं, अंतिम निर्णय होईपर्यंत निवडणुकांचे अंतिम परिणाम अघोषित ठेवणं अथवा बिनविरोध विजयी उमेदवारांच्या वैधतेवर आरक्षणाच्या दृष्टीनं समीक्षा करणं यापैकी पर्याय दिला जाऊ शकतो असं कायदेतज्ज्ञांनी म्हटलं आहे. Hotel management and catering technology तसंच बीबीए, बीसीए, बीएमएस आणि बीबीएम अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी आता एकच सीईटी म्हणजेच प्रवेश परीक्षा घेण्याचा निर्णय राज्य सामायिक प्रवेश प्रक्रिया कक्षानं घेतला आहे. तसंच या अभ्यासक्रमांसाठी घेण्यात येणाऱ्या सीईटीच्या नावातही बदल करण्यात आला असून यापुढं MAH, BHM CET, BCA, BMS, BBM CET या नावानं परीक्षा घेण्यात येणार असल्याचं सीईटी कक्षानं म्हटलं आहे. ही परीक्षा यंदा 28 ते 30 एप्रिल 2026 दरम्यान होणार आहे. BHM CET आणि BBA, BCA, BMS आणि BBM या चार अभ्यासक्रमांसाठी दोन स्वतंत्र प्रवेश परीक्षा आतापर्यंत घेतल्या जात होत्या. मात्र या अभ्यासक्रमांची प्रवेश पात्रता समान असल्यामुळं विद्यार्थ्यांसाठी एकच परीक्षा घेण्याचा निर्णय सीईटी कक्षानं घेतला आहे. चार अभ्यासक्रमांसाठी एकच सीईटी परीक्षा घेतल्यानं विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अधिक सोयीची आणि लाभदायक ठरेल, असं कक्षानं म्हटलं आहे. त्याशिवाय एकच परीक्षा घेतली जाणार असल्यानं विद्यार्थ्यांचा उडणारा गोंधळ, तयारीचा ताण आणि परीक्षा व्यवस्थापनाचा खर्च कमी होईल, अशी भूमिकाही सीईटी कक्षानं या प्रकरणात मांडली आहे. या परीक्षेसाठी 1 तास 20 मिनिटांचा वेळ निश्चित करण्यात आला असून परीक्षेचा सविस्तर अभ्यासक्रम सीईटी कक्षाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षण संस्थांनी या बदलाची नोंद घ्यावी, असं सीईटी कक्षानं म्हटलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं पाचवी आणि आठवी इयत्तेची शिष्यवृत्तीची परीक्षा लांबणीवर टाकली आहे. शिष्यवृत्ती परीक्षा आणि सीईटी म्हणजेच केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाची केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा एकाच दिवशी येत असल्यानं शिष्यवृत्ती परीक्षेच्या तारखेत बदल केला आहे. त्यानुसार येत्या 8 फेब्रुवारी 2026 ऐवजी 22 फेब्रुवारी 2026 रोजी ही परीक्षा होणार आहे. परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती कळवली आहे. सोलापूर जिल्ह्यातील साधारण 80% नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नाही. साधारण 1 लाख शेतकरी मदतीपासून वंचित आहेत. यातील 70,000 शेतकऱ्यांची मंजुरी पूर्ण झाली असून येत्या 8 दिवसात संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल माध्यम प्रतिनिधींना सांगितलं. एकूण 36,792 शेतकऱ्यांनी अद्याप ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घेतलेली नाही. त्यांनी ती तातडीनं करून घ्यावी. ई-केवायसी करून घेण्यासाठी शिबिरं सुरू आहेत, असंही आशीर्वाद यांनी यावेळी नमूद केलं. सोलापूर नजीकच्या होटगी परिसरात पुढील 18 महिन्यात IT park साकारत आहे. 50 एकर जमिनीवर 15 मजली इमारती उभारल्या जातील. IT पार्कच्या इमारतींचा इथल्या विमानसेवेला मुळीच अडथळा होणार नाही. साधारण 2 लाखाहून अधिक बेरोजगारांना रोजगाराच्या संधी मिळतील. रोजगाराच्या शोधार्थ सोलापूर जिल्ह्यातून अन्य ठिकाणी जाणारे तरुणांचे लोंढे थांबतील, असा विश्वास सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना काल व्यक्त केला. 18 महिन्यात IT park प्रकल्प कार्यान्वित करण्यासाठी शासन स्तरावर गतीनं कार्यवाही सुरू असल्याचंही त्यांनी यावेळी आवर्जून नमूद केलं. सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
हे बातमीपत्र दिनांक 25 नोव्हेंबर 2025साठी आकाशवाणी केंद्रावरून देण्यात येत आहे.
या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर मृत जनावरांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं सोलापूर शहरानजीकच्या भोगाव परिसरात विद्युत दाहिनी कार्यान्वित करण्यात आली आहे.
हे तसेच हे बातमीपत्र पुनःप्रसारण आहे.
या दाहिनीमुळे सोलापूर परिसरात पर्यावरणपूरक आणि स्वच्छतेच्या ध्येयाला बळकटी मिळण्यास मोठी मदत होणार आहे. मृत जनावरांवर विद्युत दाहिनीत अंत्यसंस्कार करण्याची जबाबदारी संबंधित आरोग्य निरीक्षक आणि सफाई विभाग यांच्यावर सोपवण्यात आली आहे. सोलापूर शहरात पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं दिनांक 26 नोव्हेंबर 2025 ते 10 डिसेंबर 2025 या 15 दिवसांच्या काळात जमावबंदी करण्यात आली आहे. या संदर्भात आदेश काल काढण्यात आले. टीम इंडियावर दक्षिण आफ्रिका विरुद्धची 2 सामन्यांची कसोटी मालिका गमावण्याचं संकट ओढावलं आहे. गुवाहाटी कसोटीत गोलंदाजीनंतर फलंदाजीने खराब खेळाचं प्रदर्शन दाखवल्यानं दक्षिण आफ्रिका संघानं सामन्यात आपली स्थिती भक्कम केली आहे. दक्षिण आफ्रिका संघाच्या पहिल्या डावातील 489 धावांच्या प्रत्युत्तरादाखल भारताचा पहिला डाव तिसऱ्या दिवशी 83.5 षटकात 201 धावांवर संपुष्टात आला. दक्षिण आफ्रिका संघानं आपल्या दुसऱ्या डावात 8 षटकात बिनबाद 26 धावा ठोकल्या. त्यांची एकूण आघाडी 314 धावांची झाली. महिलांच्या कबड्डी विश्वचषकात भारतीय महिला संघानं अंतिम सामन्यात चीनी ताईपे संघाचा धुव्वा उडवला. भारतानं अंतिम सामन्यात 35-28 अशा फरकानं विजय मिळवत विश्वविजेता होण्याचा मान मिळवला आहे. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. सोलापुरातील गणवेश उत्पादक उद्योजकांनी मुंबईत उद्यापासून युनिफॉर्म गारमेंट प्रदर्शन भरवलंय. 40 देशांचे प्रतिनिधी याला भेट देणार आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणीच्या सरपंचपदी अरुणा साळुंखेच कायम राहणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला निवडणूक आयोगानं स्थगिती दिली आहे. जागा नसलेल्या 7,000 घरकुलांपैकी 3,885 घरकुलांना उभारणीसाठी जागा मिळाली आहे. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी, मेंढापूर आणि तपकिरी शेटफळ या ग्रामपंचायतींचं सरपंचपद रद्द करण्यावर 28 नोव्हेंबरला अंतिम सुनावणी ठेवण्यात आली आहे. ज्वारीचं कोठार असलेल्या सोलापूर जिल्ह्यात 5 वर्षात ज्वारीचं उत्पादन तिप्पटीनं कमी झालंय.
आता तापमान. कालचं सोमवारचं सोलापूरचं हवामान विभागाकडे नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 31.2 दशांश, किमान तापमान 21.5 दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार की पुढे ढकलणार, आज सर्वोच्च न्यायालयात फैसला. हॉटेल मॅनेजमेंटसह चार अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी आता एकच सीईटी परीक्षा घेण्याचा सीईटी सेलचा निर्णय. पाचवी आणि आठवी इयत्तेची स्कॉलरशिप परीक्षा लांबणीवर. शासन स्तरावर गती आल्यानं 2 लाख तरुणाईला रोजगाराची संधी देणारं सोलापुरातील IT park साकारलं जाणार 1.5 वर्षात. आणि खराब खेळीमुळे टीम इंडियावर मालिका गमावण्याचं संकट. आणि याबरोबरच सोलापूर दिनांक मधील घडामोडी संपल्या. नमस्कार.